गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुवारच्या दिवशी करण्याचा एक खास उपाय सांगणार आहे. हा उपाय जर तुम्ही तुमच्या घरामध्ये केला तर तुमच्या घरावर वास्तुदेवतेची कृपा राहील. तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, कलह किंवा मग काही अडचणींचा सामना जर तुम्ही करत असाल तर त्या सगळ्या अडचणींपासून तुम्हाला एक प्रकारची सुटका मिळेल आणि घरामध्ये शांततेचं वातावरण तयार होईल. व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, प्रत्येक घरामध्ये एक वास्तुपुरुष असतो, ज्याला आपण वास्तुदेवता, वास्तुपुरुष या नावांनी ओळखतो. ही वास्तुदेवता आपल्यावर जर प्रसन्न असेल, वास्तुपुरुष आपल्यावर प्रसन्न असेल तर आपल्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणी येत नाही किंवा कोणत्याही विघ्नांचा सामना आपल्याला करावा लागत नाही. सगळं कसं एकदम चांगल्या पद्धतीने चालतं. पण या उलट आपल्या घरामध्ये वास्तुदेवतेची कृपा नसेल किंवा सतत काही ना काही अडचणींचा आपण सामना करत असू तर समजून जायचं वास्तुपुरुष आपल्यावर नाराज आहे. आपण आपल्या घरामध्ये जे काही बोलतो, जे काही ऐकतो किंवा जे सतत आपण म्हणत असतो त्या प्रत्येक गोष्टीला वास्तुदेवता तथास्तु म्हणत असते. त्यामुळेच असं आपल्याला आपली वडीलधारी माणसं नेहमीच सांगतात की घरामध्ये जे काही आपण बोलतो ते चांगलं बोलावं, एकमेकांशी चांगलं वागावं किंवा सतत कोणत्याही गोष्टीचं रडगाणं लावू नये, नाहीतर मग प्रत्येक गोष्टीला वास्तुदेवता तथास्तु म्हणते आणि त्यासारख्याच गोष्टी आपल्या जीवनामध्ये घडायला लागतात. जसं की आपण आपल्या घरामध्ये वर्षभर वेगवेगळ्या प्रकारचे सणवार साजरे करतो, म्हणजे नवरात्रीमध्ये देवी बसवतो, गणपतीच्या दिवसांमध्ये गणपती बसवतो किंवा मग इतर जी काही व्रतवैकल्य असतात वर्षभरामध्ये येणारी ती सगळी आपण करत असतो, पण आपल्याला त्याचा काहीच फायदा होत नाही आणि आपल्या घरामध्ये एकमेकांबद्दलच जिव्हाळा राहत नाही. म्हणजे आपलीच माणसं आहे, आपली रक्ताची नाती आहेत, तरी पण त्यांच्याशी आपला अबोला वाढतो किंवा मग घरातल्या माणसांचं एकमेकांवर प्रेमच नाही आहे असं आपण म्हणतो किंवा मग माणसा माणसांविषयी तिरस्कार वाढतो, वैरभावना वाढते किंवा एकमेकांशी चांगली वागणूक आपण करत नाही, एकमेकांशी एकदम वैरभावनेने किंवा वितुष्टतेने वागतो. तर अशा सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या सर्वस्वी वास्तुदेवतेच्या कृपेवर अवलंबून असतात. वास्तुदेवतेच्या अवकृपेमुळे घरामध्ये आजार वाढायला लागतात किंवा मग काही घरांमध्ये काही जोडप्यांच्या बाबतीत असं होतं, लग्न होऊन भरपूर वर्ष होतात, अगदी वाट बघून थकून जातात, डॉक्टर दवाखाने होतात, तरी पण मूलबाळ होत नाही. किंवा काही जणांच्या बाबतीत असं होतं, मुला मुलींचं लग्न जमत नाही. काहींना असं होतं की मुलं बाळं होतात पण त्यांच्या शिक्षणामध्ये काहीतरी अडचणी येतात, घरी सगळं चांगलं असताना.
काही वेळा काय होतं की मुलं वाईट वळणाला लागतात, मग आई वडील किंवा घरचे जे आहेत ते हतबल होतात की आता आम्ही काय करावं. या सगळ्या अडचणींसाठी तुम्ही कोणत्याही तीन गुरुवारी हा उपाय नक्की करू शकता. फक्त उपाय करताना मी सांगते म्हणून करू नका. तुमची जर खरोखर श्रद्धा असेल किंवा मग तुम्ही खरंच पूर्ण श्रद्धेने, निष्ठेने आणि विश्वास ठेवून गुप्तपणे हा उपाय करणार असाल तर नक्की करावा. कारण हा जो उपाय आहे तो जर तुम्ही केला तर कुणालाही त्याची वाच्यता करू नका. घरातल्या घरात सगळ्यांना माहिती असलं तर हरकत नाही, पण सगळ्यांना सांगू नका, त्याचा जास्त बोलबाला करू नका. उपाय आपण जितके गुप्तपणे करू तितके त्याचे रिझल्ट आपल्याला लवकर बघायला मिळतात. कोणत्याही गोष्टीची वाच्यता आपण जितकी जास्त करू मग ती गोष्ट कितीही महत्त्वाची असली किंवा कितीही चांगली असली तरी पण सफल होत नाही, याचा अनुभव बऱ्याच जणांना आला असेल. त्यामुळे गुप्तपणे तुम्हाला तुमच्या घरातल्या सदस्यांना माहीत असेल एवढं करून हा उपाय करता येईल. या उपायाची सुरुवात तुम्ही कोणत्याही महिन्याच्या कोणत्याही गुरुवारी करू शकता. जिथे तुम्हाला वाटेल तुमच्या घरामध्ये की इथे आपण या उपायाची थोडीफार जी काही पूजा आहे ती मांडू शकतो, तर तिथे तुम्ही हा उपाय करू शकता. जसं की तुम्हाला तुमच्या देवघराच्या समोर जागा असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ही थोडीफार पूजा मांडू शकता, किंवा घरामध्ये तुम्ही बाकी व्रतवैकल्य करताना कुठे पूजा मांडतात तर तिथे मांडली तरीसुद्धा चालेल. तर एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आणि त्याच्यावर एक लाल रंगाचा कपडा अंथरून घ्यायचा आहे. देवपूजेतला लाल रंगाचा कपडा तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर तुम्ही एखादा लाल रंगाचा नवाकोरा ब्लाऊज पीस असेल तर तो अंथरला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर या उपायासाठी लागणारी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला नारळ लागणार आहे, ज्याला आपण श्रीफळ म्हणतो, ज्याला आध्यात्मिक धार्मिक गोष्टींमध्ये इतका महत्त्वाचा दर्जा दिला गेला आहे. तर असा एक नारळ आपल्याला लागणार आहे. नारळामध्ये पाणी असलं पाहिजे, नारळाच्या वरच्या सगळ्या शेंड्यासुद्धा अस्तित्वात असल्या पाहिजे. नाहीतर आजकाल अशीही नारळं मिळतात की फक्त वरची एकच शेंडी असते, बाकीच्या शेंड्या काढून टाकलेल्या असतात. पण असा नारळ घेऊ नका, संपूर्ण शेंड्या असलेला आणि पाण्याने भरलेला नारळ घ्या. हा नारळ तुम्हाला सुरुवातीला पाण्याने ओला करून घ्यायचा आहे, म्हणजे तो धुवूनच घ्यायचा आहे असं म्हटलं तरी चालेल. धुवून घेतला की थोडाफार कपड्याने तो पुसून घ्यायचा आणि तुम्ही जे काही पाट ठेवला आहे किंवा चौरंग ठेवला आहे त्याच्यावर एक लाल रंगाचा कपडा अंथरलेला आहे, त्याच्यावर हा नारळ ठेवताना त्याची शेंडी तुमच्याकडे असली पाहिजे अशा पद्धतीने तो नारळ ठेवा. त्यानंतर त्या नारळावर तुम्हाला हळदी कुंकू वाहायचं आहे, साईडला एक दिवासुद्धा लावायचा आहे, एखादं फूल तुम्ही वाहू शकता. तर तुमच्या घरीच फुलझाडं असतील तर मग संध्याकाळी सूर्यास्त होण्याच्या आतच फुलं तोडून ठेवा, जेणेकरून तुम्हाला रात्री आठ वाजेच्या आत जेव्हा तुम्ही ही पूजा कराल तर तेव्हा तुम्हाला नारळावर ते फूल वाहता येईल. आणि या नारळाच्या थोडंसं लांबच तुम्ही दिवा लावावा, एखादी अगरबत्ती लावावी, तुम्ही कापूरवडीसुद्धा जाळू शकता, पण नारळ असल्यामुळे थोडीशी लांब जाळावी अशी मी तुम्हाला विनंती करते. प्रसाद म्हणून तुम्हाला एखाद्या छोट्याशा वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये थोडासा गूळ ठेवायचा आहे, बाकी कोणताही प्रसाद ठेवायचा नाही.
त्यानंतर तुम्हाला एक प्रार्थना करायची आहे. प्रार्थनासुद्धा अगदी सोपी आहे. हे वास्तुपुरुषा, आम्ही तुझ्या आश्रयाने राहत आहोत. तुझी आमच्यावर कृपा होऊन आरोग्य, धन यांचा लाभ होऊन तू स्थिर हो. बस एवढीच प्रार्थना करायची आहे. गुरुवारी रात्री आठच्या अगोदर ही पूजा केल्यानंतर त्याच दिवशी रात्री झोपण्याच्या अगोदर तुम्हाला एक महत्त्वाचं काम करायचं आहे आणि मगच झोपायचं आहे. तर ते काम म्हणजे तुम्ही पाटावर लाल कपड्यावर जो काही नारळ ठेवलेला होता तर तो नारळ तुम्हाला त्याच लाल कपड्यामध्ये गुंडाळून एखाद्या कपाटामध्ये किंवा उंच ठिकाणी ठेवून द्यायचा आहे. त्याला जमीन किंवा माती नंतर लागता कामा नये. म्हणजेच काय, तो तुम्ही एखाद्या उंच ठिकाणी ठेवा किंवा कपाटामध्ये ठेवा, पण खाली जमिनीचा स्पर्श होईल अशा ठिकाणी ठेवू नका. आणि पूजेमध्ये तुम्ही प्रसाद म्हणून किंवा नैवेद्य म्हणून जो काही गूळ ठेवलेला होता तर तो सुद्धा तुम्हाला उचलून ठेवायचा आहे. त्या गुळाचं काय करायचं, तर दुसऱ्या दिवशी तो गूळ पाण्यामध्ये टाकायचा, गुळाचं पाणी तयार होईल आणि ते पाणी तुम्ही एखाद्या झाडाला घालून देऊ शकता. तुळशीला घालू नका, इतर कोणत्याही झाडाला घालून द्या किंवा मग जिथे मुंग्या वगैरे निघत असतात तर त्यांना तो गूळ दिला तरीसुद्धा चालेल. बाकी उदबत्तीचा किंवा धुपाचा जो काही अंगारा असेल, बाकी फुलं वगैरे असतील तर ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता. अशाच पद्धतीने सेम उपाय तुम्हाला दुसऱ्या गुरुवारी सुद्धा करायचा आहे. तर दोन गुरुवारी अशाच पद्धतीने उपाय करून झाल्यानंतर तुम्हाला पहिल्या गुरुवारचा आणि दुसऱ्या गुरुवारचा जो काही नारळ आहे तो एखाद्या मंदिरामध्ये द्यायचा आहे. मंदिरामध्ये द्यायचा आहे म्हणजे काय, तुमच्या जवळपास कुठे काही मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये तुम्ही हे दोनही नारळ ठेवून येऊ शकता. त्यानंतर तिसऱ्या गुरुवारचा जो काही नारळ असेल तर सेम गुरुवारच्या रात्री आठ वाजेच्या अगोदर अशाच पद्धतीने पूजा करायची. तुम्हाला जी काही प्रार्थना मी सांगितली तीही म्हणायची आणि तो नारळ उचलून ठेवायचा. तो नारळसुद्धा तुम्ही अशाच ठिकाणी उचलून ठेवायचा की त्याला जमिनीचा स्पर्श होणार नाही किंवा मग तुम्ही ज्या ठिकाणी ठेवलात तिथून तो खाली पडणार नाही. शक्यतो मग तुम्ही ठेवलात तर तुमच्या कपाटामध्ये लाल कपड्यामध्ये तो नारळ गुंडाळून ठेवा. सहा महिने झाले की तो नारळ तुम्हाला बदलायचा आहे. तो नारळ नंतर तुम्ही पाण्याच्या ठिकाणी वगैरे विसर्जित करून दिला तरीसुद्धा चालेल, मात्र तो फोडून खायचा नाही. तर सहा महिन्याच्या अंतराने तुम्ही परत तीन गुरुवारी हाच उपाय करत राहायचा आहे. म्हणजेच काय, दोन गुरुवारी पूजा करायची आणि ते नारळ तुम्ही मंदिरामध्ये दान करायचे. तिसरा नारळ सहा महिन्यांपर्यंत आपल्या घरामध्ये सांभाळून ठेवायचा, नंतर तो पाण्यामध्ये विसर्जित करून द्यायचा. तुम्हाला याचा अनुभव नक्की येईल, कारण बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या घरामध्ये गृहशांती झालेली असते, सत्यनारायण पूजा झालेली असते, गणपती देवी वार्षिक रीती रिवाजाप्रमाणे सगळ्या गोष्टी आपण करत असतो, तरी पण आपल्या घरामध्ये जर अशांततेचं वातावरण राहत असेल, घरामध्ये शांतताच नसेल तर काही अदृश्य कारणांनी आपलं घर बाधित झालेलं असतं. आपण ज्या घरामध्ये राहतो तर तिथे आपली ऑरा म्हणजे एक प्रकारची आभा तयार झालेली असते, पण काही कारणांमुळे काही बाधा आल्या तर या गोष्टी आपल्यासोबत होऊ शकतात. बरेच जण विचारतील, आम्ही भाड्याच्या घरात राहतो तर आम्ही हा उपाय केला तर चालेल का? नक्कीच चालेल. तुम्ही जर भाड्याच्या घरात राहत असाल पण तुमच्या अगोदर एखाद्या दुसऱ्या कुटुंबाने तिथे वास्तव्य केलेलं असेल तर त्यांची ऑरा तिथे राहिलेली असते आणि प्रत्येकाचे स्वभाव वेगवेगळे असतात, तर मग त्यामुळे सुद्धा तुम्हाला काही अडचणी येत असतील. तर मग तुमची ऑरा पॉझिटिव्ह करण्यासाठी किंवा तुमच्या घरात तुमचं स्वतःचं जे काही अस्तित्व आहे, तुम्ही जर पॉझिटिव्ह असाल तर तुमची सकारात्मकता त्या घरामध्ये नांदावी आणि तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या अडचणी येऊ नयेत म्हणून हा नारळाचा उपाय आपल्याला करायचा आहे. नारळ हे एक परिपूर्ण फळ म्हणून ओळखलं जातं, म्हणूनच त्याला श्रीफळाचा दर्जा दिलेला आहे. म्हणूनच असं म्हटलं जातं देवाची करणी आणि नारळामध्ये पाणी. तर तुम्ही हा उपाय नक्की करा, तुम्हाला याचा अनुभव येईल, तुमच्या घरामध्ये शांतता लाभेल, तुमच्या घरातील सगळ्यांना चांगलं आरोग्यसुद्धा लाभेल. आणि सगळ्या गोष्टींची एक गोष्ट, या उपायामुळे तुम्हाला जी काही मानसिक शांतता मिळत असेल किंवा तुमच्या घरामध्ये सकारात्मकता वाढीस लागलेली असेल तर परिणामी तुमच्या घराचे जे वास्तुपुरुष आहे किंवा वास्तुदेवता आहे तर तेही तुमच्यावर प्रसन्न होतील, तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील, तुम्हाला ते तथास्तु म्हणतील. आणि अर्थातच तुम्ही पॉझिटिव्ह राहाल, तुम्ही ज्या गोष्टींचा चांगला विचार कराल तर वास्तुदेवता नेहमीच तुम्हाला तथास्तु म्हणायला आहेच. तेव्हा हा उपाय आठवणीने करा. बरेच जण काय करतात की भाड्याच्या घरात राहत असताना सुद्धा प्रत्येक अमावस्येला किंवा प्रत्येक पौर्णिमेला एक नारळ घेऊन ते घराच्या मालकाला देतात, कारण बऱ्याच घरांचे मालक हा विधी पौर्णिमा अमावस्या या दिवशी करत असतात किंवा मग बरेच जण गुरुवारी सुद्धा करतात. तर तुम्हाला म्हणजे आता काही ठिकाणी करत असतील, काही ठिकाणी करत नसतील, तर तेही आपल्याला सांगता येत नाही आणि आपण विचारणार तरी कसं. म्हणजे काही जण स्वतः मागतात की तुम्ही एक नारळ आमच्याकडे दर अमावस्या पौर्णिमेला देत जा, आणि त्याचं कारणही ते यामुळेच सांगतात की वास्तूच्या शांतीसाठी किंवा वास्तुदेवतेसाठी आपण हा नारळाचा उपाय करत असतो. पण प्रत्येक ठिकाणी आपण विचारू शकत नाही, त्यामुळे आपण स्वतःच्या घरात म्हणजे जरी भाड्याने राहत असू पण ते पैसे देऊन आपलंच घर म्हणून आपण तिथे राहतो, तर स्वतःच हा उपाय केला तरीसुद्धा चालतं. तुम्हाला हा उपाय, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून सांगा. तुम्हाला या उपायाचे काय अनुभव येतील तेही सांगायला विसरू नका. चला, या व्हिडिओची सांगता करण्याची वेळ आलेली आहे. हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल, उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे ज्यांना कुणाला हे प्रॉब्लेम असतील तर तेही हा उपाय नक्कीच करून बघतील. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच Delhikar Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.